नाच रे मोरा नाच, आंब्याच्या बनात नाच रे मोरा नाच, हे गाणं तुम्ही ऐकलंच असेल. आवडलं नाही किंवा गुणगुणलं नाही असं कोणी सापडणं खूपच दुर्मिळ. पण खरंच मोर आंब्याच्या बनात नाचतो का याचा विचार क्वचितच कोणाच्या मनात आला असेल. प्रत्यक्षात मात्र मोराला बहुतेक वेळा जंगलात पावसाच्या साक्षीनंच बेभान होऊन नाचताना आपण पाहिलंय. पावसाचा पहिला थेंब जमिनीला भिडतो आणि मोराच्या हृदयात आनंदाचा झरा वाहतो. असाच एक विलक्षण क्षण बोर व्याघ्र प्रकल्पात अनुभवायला मिळाला. जंगलाच्या शांततेत एक आगळी वेगळी मैफिल भरली होती, माकडांची मैफिल. त्यांच्या मधोमध एका देखण्या मोरानं आपल्या पिसाऱ्यांची शोभा फुलवली आणि एका सुरेल नृत्याची सुरुवात केली. वन्यजीव छायाचित्रकार अमित खापरे यांनी हा अद्भुत क्षण आपल्या कॅमेऱ्यामध्ये अचूक टिपलाय. बोर व्याघ्र प्रकल्प महाराष्ट्रातील सर्वात कमी क्षेत्रफळ असलेला हा व्याघ्र प्रकल्प, पण निसर्गाची समृद्धता अनुभवायला इथे भरपूर आहे. येथे वाघांचे सहज दर्शन होणं ही या ठिकाणाची खासियत आहे. गर्दीचा गोंगाट नाही, त्यामुळे निसर्गाशी एकरूप होण्याचा अनोखा अनुभव इथे मिळतो. कतरिना ही वाघीण वर्षानुवर्षे इथल्या पर्यटकाचं मन जिंकते. शिवाय इथे दुर्मिळ ल्युसिस्टिक अस्वलांची पिल्लं देखील दिसली आहेत, जे बोरला अजून देखील खास बनवतात. या निसर्गाच्या कुशीत माकडांची रंगतदार मैफल आणि त्यात मोरांचं बेभान नृत्य, हा प्रसंग केवळ दृश्य नव्हे तर निसर्गाचा आनंदोत्सव होता. मोकळ्या आकाशाखाली सृष्टीच्या सुरावर थिरकणारा हा मोर जणू सांगत होता, जग जसं आहे तसं सुंदर आहे, फक्त नाचायला आनंदायला शिका. जंगलानं हा दिलेला संदेश जीवनाकडे बघण्याचा नवा दृष्टिकोन देतो. बंधन झुगारून आनंदात न्हालेलं मुक्त नृत्यच खरं आयुष्य आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की प्रतिक्रिया अवश्य द्या आणि आपल्या sassports या चॅनेलला सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका. धन्यवाद.